नमस्कार, मी सुधाकर हिम्मतराव थोरात, राहणार भोयगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ही मी तुलसी सीडची कबड्डी हे वाण लावलेलं आहेत. ही याची लागवड आहे 11 जूनची आणि याची शेंडे खोडणी केलेली आहे, गळ फांद्या काढलेल्या आहेत आणि खताचं प्रमाणसुद्धा अत्यंत कमी आहे. तर ही कपाशी लाग पण चांगला आहे, याला बोंडांची संख्या जास्त आहे, पात्याची संख्या जास्त आहे आणि पाकळ्या पण 5 पाकळ्याचं बोंड आहेत आणि कपाशी जरा लवकरच डेव्हलप झालेली मस्त आणि योग्य व्यवस्थापन जर गेलं तर अत्यंत उपयुक्त वाण सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. आणि विशेष म्हणजे ही कपाशी मी कोरडवाहू लावलेली आहेत. तर माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की वाण चांगलं आहे, आपणही याची लागवड करावी. विशेष म्हणजे याच्यात भुईमुगाचं पीक पण घेतलेलं आहे, भुईमुगाचं पीक पण चांगलं आलेलं आहे. बोंड टपोरे आहेत आणि सरासरी सर्वच बोंडांच्या 5 पाकळ्या आहेत. वरच्या बोंडांची साईज पण चांगली आहे. किडीचा प्रादुर्भाव कमी आहे, पण याच्यावर काही तेवढा अटॅक नाही, बाकीच्या तुलनेत त्याच्यावर काही जेवढा अटॅक नाही आला. आतमध्ये पण भरपूर बोंड तयार झाली आहेत. हे बघा.
कबड्डी कापूस बियाणे.
कापसाचे उत्पन्न वाढविण्याचा एकमेव मार्ग म्हणजेच
कबड्डी कापूस बियाणे.
फायदाच फायदा.